का रे? तर यांना सकाळी ऊसाची कुट्टी टाकली होती खायला, तर चिमण्या तर कंटाळा पण खायचं बस केलं त्यांनी. त्यांनी इकडं बाकीचे जनावरं खात आहेत. तर ह्याच्यातले बऱ्याच जणांचं खायचं झालंय, खिलारीचं खायचं झालंय, देवशेनी राणीचं पण पोट भरलंय, खात नाही तेवढं. मी सकाळी ऊसाची कुट्टी करून टाकली ह्यांना. तर ही जी ब्लॅक कारवड आहे ना, हिचं नाव बगीरा आहे. तर मोगलीमधल्या बगीराचं नाव ठेवलं याला, कारण की हिचा पूर्ण ब्लॅक कलर आहे, फक्त थोडं खालून थोडंसं पांढरा टिक्का आहे शेपटाला, तर नाही तर पूर्ण ब्लॅक आहे म्हणून हिचं नाव बगीरा ठेवलंय. आणि पप्पांनी काल हिला व्यसन घातली, ही जरा जास्तच ओढते, पाण्यावर वगैरे सोडली ना तर जास्त ओढते, त्याच्यामुळे हिला व्यसन घातली काल. आणखीन वेसणीला बांधली नाही ती, आणखी सात आठ दिवसानंतर वेसणीला बांधायची, तोपर्यंत तिला कळतंय की व्यसन वगैरे घातली आहे. मग सात आठ दिवसानंतर तिला वेसणीला लावायचं, वेसणीला आणि मोरखीला कंबाईनमध्ये लावायचं. साडे अकरा वाजलेत, सगळे जनावर बांधून झाले सावलीला. तर हे इथं बांधलेत, तर मायडी पण सावलीत थांबली, तिला इकडं बांधले आहे झाडाला, पण तिकडं सावलीत थांबली. सगळ्यांना बांधलेले. आणि आज जायचं काटवनात अद्रक काढायला, म्हणजे आज सुरुवात करायची जस्ट थोडीशी. इकडं गंगा एकटीच बांधली, तर तिने ऊसाची कुट्टी ठेवली होती सकाळी, पोटभर खाल्ली नाही ती, आता वेळेपर्यंत कमीच खाईल. काच चांगली केली तिने. काटूनच चालू आहे अद्रक काढायला. पाठीमागे नांगर घेतलाय, हा आपल्या घरचाच नांगर रिपेअर केलाय, तो ग्रीन कलरचा पार्ट त्याला नवीन टाकलाय, आणि बाकी शिळवाट घेऊन चाललोय. तर नांगर आणलाय बैलगाडीत काटवनात. तर अद्रक तर सगळी पाला वाळून गेलाय तिचा, त्याच्यामुळेच आता काढायला सुरुवात करायची तिला, वय झालंय तिचं काढायचं. तर नांगर मी खाली घेतो आता, इथं खाली घेतलाय नांगर, बैलगाडी इथंच बाजूला सोडली, त्याची लाकडं आणायची विसरलो मी, त्याच्यामुळे ती आता बैलगाडी खालीच ठेवली. बैलांना आता मुंगशी घालतो आणि येटण घालून घेतो, मग लगेच सुरू करायला. आणि आई पप्पा पण आलेत वरच्या शेतात आहेत ते, तिकडं पप्पा कॅरेट घेऊन आलेत आणि आई पण आहे तिथं महुरीपाशी. तर येटान आणूस तर बैल पण हराळ खातात तिथली सापडून सापडून. तर आपण खालचं शेत होतं ना, तर त्याच्यात एक दोन मोरडान आणलेत, म्हणजे एक मोरडान दोन तास आणलेत, आणि इकडे एक आणलंय कडीचं आणि इथं आणलंय, पण बैलांना नांगर ओढत नाही, तर लयच बेजारी होती त्यांची, त्याच्यामुळे आता सोडतो नांगर, त्यांना ओढत नाही, ट्रॅक्टरनेच काढावं लागेल अद्रक.
नांगर तर सोडला इथं, मी इथं शिळवाटावरती बसलोय आणि बैल तिकडे चरायला सोडलेत. की आपल्या बैलांनी तर जमत नाही अद्रक काढायला, कारण की दोन्ही बैलांची सेम ताकद लागायला पाहिजे त्यावेळेस नांगर चालतो, पण चिमण्याची ताकद कमी पडते त्याच्यामुळे, आणि सर्जन एकट्याने ताकद लावून जमत नाही, तर त्याच्यामुळं बंद केलं. आधी आपण खालच्या शेतात बघितलं चालतंय का, तर तिकडं थोडी हराळ होती तर तिकडं नाही चालला. मग परत आपण वरच्या शेतात आणलं, खालच्या शेतात एक तास मारलं, परत वरच्यात एक तास मारलं आणि दुसऱ्या तासाला नाही, त्यांची लयच बेजारी व्हायला लागली चिमण्याची, तर तो चालाना झाला, म्हणून मग इथं सोडला नांगर. तर बैल चरतायत तिकडं, तर मग आता ट्रॅक्टरनी काढतील अद्रक. तर बैलांनी खाल्लंय, पण आतापर्यंत तर मस्तीच करत होते, मी इथं आल्यापासून खायला लागलेत आणि त्यांनी खाल्लंय पण नांगर सोडल्यापासून चांगलं पोटभर. तर हे जे मोठं मोठं गवत दिसतंय ना अद्रकीच्या मध्ये, तर त्याला मी आता अवथाणतो. अद्रक आपल्याला काढायचीच आहे, पण हळूहळू काढीपर्यंत इथपर्यंत काढायचं तो उशीर होईल. आणि हे जे गवत आहे ना, हे खालून पाणी पाणी घेते आणि हवी सोडते, त्याच्यामुळे ह्या जमिनीतला ओल ओलावा कमी करेल हे गवत. आणि मोठं गवत आहे ना, तर त्याच्यामुळे ह्याला अवथाणायचे. आणि अवथाणून जरी वाळून इथंच पडलं ना, तर मग त्याची मल्चिंग होते, तर मल्चिंग झालं पाणी कमी आटतं. त्याच्यामुळे आता मी हे गवत सगळं अवथाणून घेतो गवताला. तर बैलांनी खाल्लंच आहे, तर झुपतो त्यांना आता. तर बैलांना थोडा विसावा देतो. अर्धा ते पाऊण तास झाला अवथाणतोय, फक्त चार साऱ्या अवथाणून झालंय. कारण ह्याच्यात कसं आहे, मोठाला गवत आहे, तर बैलांच्या समोर जे गवत आहे ना मोठाला उंच वाढलेलं, तर तसं गवत होतं चारी पण साऱ्यांना. परत एका सरीला डबल राऊंड हाणलाय त्याच सरीतून, त्याच्यामुळे जास्त वेळ गेला. आणि हे कसं थोडं अंतर झालं की मग गवत अडकलेलं काढावं लागतं. ह्याच्यात जे गवत अडकते ना, तर ते काढावं लागतं, हे असं पाला आणि गवत अडकलेलं. आणि जे समोर मोठं गवत आहे ना, हे इथून सुरूच झालं आता मोठं गवत, त्याच्यामुळेच विसावा दिला बैलांना. तर हे मोठं गवत जास्त अडकतं, त्याच्यामुळे जास्त वेळ जातो. मग झालंय, फक्त ह्या सरीला गवत आहे आणि ह्याच्या बाजूची एक सरी तिला गवत आहे, नाही तर बाकी मग थोडं थोडं गवत आहे, आहे मोठाला गवत आहे, तुरळीक आहे, थो थोडं थोडं त्याने मग आवताना सहज जातं, सोपं जातं. तर मी तुम्हाला सांगतो, एक मोठा बैल आहे आणि एक छोटा बैल आहे, तरी पण कसं काय आपण ॲडजस्ट करून नाव थांबतोय, तर ते तुम्हाला मी सांगतो. तर ह्याची जी लांबी असते ना, हे रेड कलरचे जे आहे ना, ह्याला दांड म्हणतात. तर ह्याची जी लांबी आहे ना, जर जिथून मी बोट ठेवलं आहे ना, तिथून लेफ्ट साईडला पण तेवढीच लांबी आणि राईट साईडला पण तेवढीच लांबी आहे. आणि इथं दोन अँगल केलेले असतात, जिथं दावं हे जे एटनाचं दाव आहे ना आवताचं, तर ते राहण्यासाठी.
तर जिथं माझं बोट आहे तिथं मिडल आहे, परंतु मिडलपासून ही रस्सी ना सर्जेच्या साईडला जास्त आहे आणि मिडलपासून चिमण्याच्या बाजूला रस्सी नाही आहे, कारण की लोड आपण सर्जावरती जास्त दिला आहे. तर तो असा लोड ॲडजस्ट करता येतो, ज्या बैलावर लोड द्यायचा ना त्याच्या साईडला ही रस्सी सरकवायची. तर म्हणजे इथून सर्जाला हे अंतर जवळ लागतंय, दाव्यापासून सर्जाचं अंतर जवळ आहे आणि दाव्यापासून चिमण्याचं अंतर जास्त लांब आहे. तर ते किती अंदाजे सात आठ सेंटीमीटरनी जास्त आहे चिम चिमण्याकडं अंतर आणि सर्जाकडं सात आठ सेंटीमीटरनी कमी. मिडलला हे नाही आहे, कारण सर्जाची ताकद जास्त आहे आणि चिमण्याची ताकद कमी आहे, त्याच्यामुळे ते तसं ॲडजस्ट करावं लागतं बैलावरती. तर आपण वि इतक्या दिवस मी सांगितलं नाही, पण आता सांगतोय की आपण आहोत असंच हाणतो कधी पण, कारण सर्जावर जास्त लोड देतो. म्हणजे सर्जा जसं कामाला चालायला लागला ना तर तसा तो कामाला एकदम चांगला आहे, त्याच्यामुळं त्याच्यावरच लोड देतो. आणि विजय पण जेव्हा होता ना तर विजय होता तेव्हा पण आपण सर्जावरच जास्त लोड द्यायचो होतो. म्हणजे सर्जाला विजयने शिकवलं ना तर शिक जोपर्यंत शिकवत होतो तोपर्यंत आपण विजयवर लोड देत होतो. मग नंतर काही दिवस दोघांवर सारखा लोड दिला आणि ज्यावेळेस आपल्याला कळलं की विजयचं वय झालंय ना तर त्यावेळेस मग विजयचं वय झाल्यानंतर मग आपण सर्जावर जास्त लोड द्यायला लागलो, विजयवर कमी लोड द्यायचो. आणि आज जर विजय असता ना तर मग आपण नांगरी बैल नांगराणीच अद्रक काढली असती सगळी, आवत नसतं आणलं, नांगराणीच काढली असती बैला बैलांनी. पण चिमण्याला विजय इतकं ओढत नाही, लहान आहे. मग आपण थोडं जे लोड आहे ना तो बॅलन्स केला आहे तिथून. तर तुम्हाला हा अँगल दाखवतो. हे बघा, इथं इथं जिथं माझं बोट इकडून आले इथं अडकतंय ना, तर इथं अँगल आहे. इकडून ही एक रस्सी खाली राहिली, ही वर आहे, तर इथं अँगल आहेत. तर एवढे वीतभर अंतराचे अँगल आहेत दोन, तरी ह्या दोन्ही साईडने रस्से असतात. पण आपण ही चिमण्याची रस्सी सर्जाच्या रस्सीला चिटकून घेतली. कधी कधी ही मी इकडं पण पूर्ण पण टाकतो. बघा आता कामाची म्हणजे लोडच्या काम आहे ना, तर मग विजयची आठवण होते. जर विजय असता तर मग सगळं म्हणजे इझी झालं असतं. आपण आद आपल्या ट्रॅक्टरने आदर काढायची गरज पडली नसती विजय असता तर. तर आहोत मी इथं विश्रांती घेतली होती, परत इथून बैल चालू केले. तर इथपर्यंत ह्या सरीपर्यंत आऊत आणले. इथं हे गवत दिसते ना, इथपर्यंत आऊत आणले. आता पप्पा आऊत आणतायत. तर मी थोडा वेळ थांबलो. खालची अद्रक वेचत होते आई पप्पा, तर खालची अद्रक वेचून झाली. आई इथं आऊत आणलेलं गवत काढते आणि थोडं कुठं कुठं राहिले कडीला तर ते पण काढते. जसं हे आवताच्या बाजूला हुकून राहिले ना थोडं पासाच्या, तर हे असं गवत आई काढते, गायांना गोळा करते. आई गायालाच गोळा करायचं, हे टाकून द्यायचंय. तर इथे एक ढिगुरा सासवला आईने आणि असंच आई टाकते इकडे गवत. आता पप्पा तिकडे आवत आणतायत. आई तुम्हाला दुपार करायची ग? आता टाइम झालाय तीन वाजून सतरा मिनटं. आता थोड्या वेळाने आवाज सोडावं लागेल, मग दुपार करायची.
आपण मागच्या व्हिडिओत बघितलं ना, तर ती मोहरी आईने काढून ठेवली होती वरती. तर ती आज सकाळी आई आली होती त्यावेळेस नीट केली आईने आणि इथं वाळू घातली. वरच्या शेतात लाव थाणून झाले तर पप्पांनी मग खालच्या शेतात एक मोरडान आणलं, म्हणजे त्या पलीकडच्या सरीतून गेले आले आणि परत इथं आव सोडले आणि बैल थोडा वेळ खातायत तिथं. मग आई गवत क- गोळा करून झालं आईचं, आई मोहरी काढते कुठली कुठली आणि पप्पा गाडीत गवत टाकतायत. तर मी हे दाव आवताचं सोडून बैलगाडीला मागून बांधतो, गवत पडू नये म्हणून. आणि मी आता कोट्यावर जातो. आणि आई पप्पांनी इथंच जेवण आणले त्यांचं, तर ते इथंच जेवण करतील आता. आत्ता वाजले तीन वाजून वीस मिनटं झालेत, तर आता थोड्या वेळात करतीलच दुपार आई पप्पा. ते बघा आत्ताच अवतरून सुटलेत तरी लगेच मस्ती करायला लागतात. गवत पण एवढं नाही खायला, पण कुठं कुठं आहे गवत आणि चांगलं गवत खायला त्यांना, थोडंसंच आहे कुठं कुठं पण. आणि ते वर वर गोळा केलेलं गवत वरच्या शेतातलं ते घरी न्यायचं गायांना. बैलगाडीत एवढं गवत भरलंय. आता पाणी पितायत बैल, कधी सकाळी पाणी पिले होते आणि त्यांनी अद्रकीत गवत पण खाल्लंय भरपूर आणि उन्हात होते ना आणि काम पण केलंय, त्याच्यामुळे त्यांना जास्त ताणा लागलेत आज. आणि कोट्या यायला पण उशीर झाला.
बैलगाडी इथं सोडली. मला यायला थोडा उशीर झाला. मला आलं कीच गायांना गवत टाकायचं होतं ताजं ताजं. उन्हाळ्याचे दिवस आहेत, उशीर झाला की गवत सुकतं, त्याच्यामुळे मला चार वाजता आलं की टाकायचं होतं, पण मला यायला उशीर झाला. त्याच्यामुळे भैयानी इकडे सगळे जनावरं मध्ये पण घेतले, त्यांना खायला पण टाकलं. हाय खाट. तर इकडे ह्याला भुसकट आणि वैरणीची कुट्टी दोन्ही मिक्स करून टाकलं भैयानी. इथं वैरणीची कुट्टी आहे, पलीकडे भुसकट मिक्स वैरणीची कुट्टी, पलीकडे भुसकट आहे. तर असं सगळे जनावर भैयानी मध्ये घेतलेत. इकडं गंगाला आणि ह्या वासरांना पण खायला ठेवलंय. तिकडं मेंढ असे छोटं वासरू त्याला पण खायला ठेवलंय. तर आता हे भुसकट खाल्ल्यानंतर थोड्या वेळाने मला गवत टाकावं लागेल, म्हणजे संध्याकाळी सहा सात वाजताच टाकावं लागेल भुसकट पूर्ण खाऊन घेतल्यानंतर. आणि मला पण आज जेवण करायला उशीर झाला आहे, आता मी जेवण करून घेतो. मी दुपारचं जेवण केलंच नाही. साडेसहा वाजलेत. गायांना थोडंसं गवत टाकले खायला, तर ते गव्हाणीत नाही टाकलं, गव्हाणीत भुसकट आहे आणि गवतांच्या मुळं मुळाला माती आहे, त्याच्यामुळं गव्हाणीत टाकलं नाही. त्या पलीकडच्या गायांना खालून टाकले आणि ह्यांना पण इकडल्या साईडने खालून टाकले. जेव्हापासून बैलगाडी इथं आली ना तर तेव्हापासून ते भुसकटच खायनात, भुसकट खायना सारखं गवताकडे बघतात, म्हणून थोडं थोडंसं टाकले आता खायला त्यांना. चिमण्याची तर सकाळची कुट्टी तशीच राहिली आहे, अर्धी अर्धीच खाल्ली त्यांनी. आता मी वासरांना पाणी पाजून घेतो. वासर झाल्यानंतर मग गायांना पाणी पाजायला चालू करतो. हे वासरांपासून सुरुवात केली गाय पाणी पाजायला. ते तर चाललं पण गवत खायला. सगळे कामं झालेत, जनावर वगैरे मगच पाणी झा पाणी पाजून झालेत वेळेवरच. आई पप्पा पण आलेत घरी. मी आता हौदवर आलो थोडा वेळ.